या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचं हे सेशन तुमच्यासाठी महत्वाचं आहे, कारण की एक चर्चा होते आहे. 13 जानेवारी 2025 रोजी आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी एक अत्यंत महत्वाची बैठक घेतलेली आहे. सचिव स्तरावरच्या सगळ्या महत्वाच्या अधिकाऱ्यांची, टॉप लेवलच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली आहे आणि ती 2.5 लाख जी रिक्त पदं आहेत राज्यामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये त्याचा आढावा घेणारी आणि कुठे किती पदं भरावी लागतील या संदर्भात आढावा घेणारी ती एक महत्वाची बैठक होती. त्यातून बरीचशी माहिती समोर आली आहे आणि चर्चा सुरू झाली आहे की मेगा भरती होणार का 2025 मध्ये, आणि या प्रश्नाची उत्तरं शोधण्यासाठी आपण या ठिकाणी आलोय, ही चर्चा करतो आहे. बघा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे की हे बैठक कशासाठी आली. बघा, आपण बघितलं असेल निवडणुका झाल्या, निवडणुकामध्ये एक अत्यंत महत्वाचा मुद्दा होता युवक हा घटक अत्यंत महत्वाचा होता आणि युवकामधील बेरोजगारी अत्यंत महत्वाचा मुद्दा होता. तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये असेल किंवा भारतामध्ये असेल, लोकसभा निवडणूक असू द्या, विधानसभा निवडणूक असू द्या, सध्याची दिल्लीची विधानसभेची निवडणूक असू द्या, प्रत्येक ठिकाणी सगळ्यात जास्त म्हणजे जेव्हा पोल घेतले गेले वेगवेगळ्या सोशल मीडियावर, ते सगळ्यात जास्त कळीचा मुद्दा कोणता आहे तर तो बेरोजगारी हा होता. युवकांना नोकऱ्या नाही हा मुद्दा होता. आणि मग जर राज्याच्या सेवेमध्ये जर 2.5 लाख पदं रिक्त असतील आणि याच्यात सगळ्यात महत्वाची बाब जी आहे ती म्हणजे गृहविभाग. जो गृहविभाग फडणवीस साहेबांकडे आहे त्या गृहविभागामध्ये या ठिकाणी जवळपास 50,000 प्लस म्हणजे 57,000 एवढी पदं गृहविभागात रिक्त आहेत. किती? 57,000 पदं, म्हणजे पोलीस असेल किंवा इतर त्यामधला क्लरिकल स्टाफ असेल हा. आता बघा, थोडंसं इथे जे आढावा बैठक झाली त्याच्यातून ज्या बातम्या बाहेर आल्या, जी काही वार्तांकनं आली, त्यातून काही बाबी आपल्या या ठिकाणी लक्षात येत आहेत आढावा बैठकीमधला सगळ्या. आणि इथे एक मुद्दा महत्वाचा आहे, जी राजपत्रित अधिकारी संघटना आहे, गॅजेटेड ऑफिसरची जी संघटना आहे, त्या संघटनेची या ठिकाणी एक मागणी ती महत्वाची, तिच्यावर चर्चा होते, ती म्हणजे कंत्राटी भरती. बघा, कंत्राटी भरतीला जसं विद्यार्थ्यांचा विरोध आहे ना, त्यापेक्षा जास्त जे अधिकारी लोक आहेत त्यांचा विरोध आहे, त्यांच्या संघटनेचा विरोध आहे. प्रत्येकांची संघटना असते, राजपत्रित अधिकाऱ्यांची संघटना, कारण यांचं म्हणणं असतं की कंत्राटी भरती केल्यावर ज्या क्वालिटीचं मनुष्यबळ आम्हाला भेटायला पाहिजे ते भेटत नाही. कंत्राटी लोकांवर, जो सरकारी नोकरावर आम्ही विश्वास ठेवू शकतो, सरकारी नोकर भरतीतून जो कर्मचारी आलेला असतो तो त्याच्यावरची विश्वासार्हता आणि कंत्राटी कर्मचाऱ्यामधली विश्वासार्हता याच्यामध्ये फरक असतो. कंत्राटीला काय घेणे, नोकरी काय, त्याला असंही माहित असतं आपले जास्त दिवस इथे आपल्याला पुढे फ्युचर नाहीये. पण जो सरकारी कर्मचारी असतो, जो कायमस्वरूपी परमनंट कर्मचारी आहे, त्याला माहिती आहे आपण जर इथे काही घोळ केला, काही चुकीचं काम केलं तर मग आपला तुम्ही ते संभाजीनगरच्या याच्यात ते बघितलं असेल, ते 13,000 रुपये कंत्राटी कामावर असलेला कोट्यवधीची संपत्ती त्याने त्या महानगरपालिकेतले ते पैसे वर्ग केले. कंत्राटी बेसवर आहे ना, त्याला जास्त भीती वाटत नाही. तर यांचं म्हणणं आहे की कंत्राटी भरती नको. पहिला मुद्दा तो एक या भरतीमधला एक मुद्दा की कंत्राटी भरती घेणार नाही. सरकारलाही मागे निर्णय मागे घ्यावे लागले ते, त्यामुळे कंत्राटी भरतीचा धोका या ठिकाणी आपल्याला कमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. सगळ्यात महत्त्वाचा आता मुद्दा काय, महाराष्ट्र राज्याबद्दल तुम्ही जर बघितलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण कर्मचारी किती आहे, म्हणजे मंजूर पदं जे आहेत आतापर्यंत राज्य सरकारने वेगवेगळे विभाग या ठिकाणी जर बघितलं तर मंजूर पदं आणि वेगवेगळे विभाग जवळपास 32 विभाग, याच्यात एक दोन इकडे तिकडे होतील, जवळपास 32 विभाग आहे आणि इथे 7 लाखापेक्षा जास्त पदं जे आहे, 7 लाख प्लस पदं महाराष्ट्रामध्ये मंजूर आहेत. 7 लाख प्लस 32 विभागामधली पदं. पण याच्यातली खाली किती आहेत तर जवळपास 30% पदं ही याच्यातली खाली आहेत असं या ठिकाणी आढावा बैठकीतून आपल्याला लक्षात येत आहे. 30% पदं रिक्त आहेत. आता थोडंसं तुम्ही याच्यातले हे बघितले किंवा जनरल कल बघितले तर दरवर्षी जे रिटायरमेंट होते, ओके, त्या रिटायरमेंटमध्ये या ठिकाणी 3% पदं दरवर्षी रिक्त होत असतात. हा डाटा 2022चा सादर केला गेला या ठिकाणी, त्यावर चर्चा झाली. त्याच्यानंतर 3% जर म्हटलं जवळपास 10% पदं या ठिकाणी आणखी रिक्त झाल्याचे आपल्याला दिसत आहेत किंवा झाले असतील असं आपण म्हणूया. आता याच्यातही तुम्ही जी भरती 2025 मध्ये मॅक्झिमम घ्यावी लागू शकते त्याच्या मागचं कारण काय बघा, तुम्हाला माहिती आहे यामध्ये हे जे पदं आहेत यामध्ये गट अ, गट ब, गट क आणि गट ड अशी 4 पद्धतीची पदं आहेत. आता याचं जर पर्सेंटेज वाईज विचार केला तर कोणाची पदं किती रिक्त आहे, गट अ ची 36% पदं या ठिकाणी रिक्त आहेत मंजूर पदाच्या, गट ब ची 40% पदं या ठिकाणी रिक्त आहेत, गट क ची 28% पदं रिक्त आहेत आणि गट ड ची 47% पदं रिक्त आहेत. म्हणजे बघा गट क ची बऱ्यापैकी पदं भरली गेली आहेत, कारण आपण बघतोय वेगवेगळ्या भरत्या, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, क्लेरिकल भरती आहे, हे सगळं गट क मध्ये येतं, हे बऱ्यापैकी होत असतं. आपण बघतोय बऱ्याच ठिकाणी शिपाई नाहीये, बऱ्याच ठिकाणी शिपाई नाही, बरेचसे डिपार्टमेंट असे जिथे क्लास 1 अधिकाऱ्याला एक शिपाई नाही स्वतःचा. मग हे सगळ्यात जास्त पदं शिपायाची रिक्त आहेत. त्यानंतर गट ब ची बरीचशी पदं रिक्त आहेत. आता आपण बघतोय कंबाईनच्या जागावाढीची मागणी असेल, राज्यसभेतल्या जागावाढीची मागणी असेल, रिक्त पदं आहेत, रिक्त पदं आहेत. आता इथे जे गट ड ची जी 47 पदं आहे याच्यामध्ये तुम्ही जे पोलीस भरती आहे त्यामधलं पोलीस शिपाई पद जे आहे त्याचा सुद्धा फार मोठा ही म्हणजे पर्सेंटेज वाढण्यामध्ये वाटा आहे. त्यामुळे जे विद्यार्थी भविष्यामध्ये पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांना एक चांगली संधी या ठिकाणी भेटू शकते असं म्हणायला काही हरकत नाहीये. ओके, अशा पद्धतीने या सगळ्या रिक्त जागा आहेत आणि या रिक्त जागा भरायच्या असतील. हा मान्य आहे, 2.5 लाख पदं या ठिकाणी रिक्त आहे. वित्त विभागाचा सुद्धा त्या ठिकाणी रोल असतो, वित्त विभाग काय म्हणतोय काय नाही ते बघावं लागतं. वित्त विभागाने मान्यता जितकी दिली की एवढा आपल्याला लोड भार सोसू शकतो.
आणि तेवढीच पदं त्या ठिकाणी भरली जातात, हे सगळं मान्य आहे. पण मग आम्हाला हे सगळं करायचं असेल तर 2.5 लाखापैकी किमान, जसं गेल्या वर्षी आम्ही बघितलं 75,000 पदं अमृत महोत्सवी वर्ष, तसं कुठेतरी 50, 60, 70 हजार पदं तर भरण्याचा प्रयत्न या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला तयार राहायचं, तुम्हाला तयार राहायचं आहे. तुमच्या समोर या ठिकाणी वेगवेगळ्या एक्झाम असणार आहे, त्याची तयारी तुम्हाला करायची. बघा, तर या आगामी काळामध्ये वेगवेगळ्या परीक्षा होण्याची शक्यता आहे. त्यातले पहिला मुद्दा, समाज कल्याण भरतीची ऍड ऑलरेडी निघालेली आहे, मुख्य सेविकेची ऍड निघालेली आहे. मुद्दा आहे तलाठी भरतीचा, मुद्दा आहे मनपा भरतीचा, मुद्दा आहे TIT शिक्षक भरतीचा आणि पोलीस भरतीचा. या जागा निघू शकतात, यात काहीही शंका नाहीये. आणि तुमच्यासाठी abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन जे आहे तिथे आपण या सगळ्या परीक्षांची तयारी जी आहे ती करून घेतो आहे. मनपा भरतीची जाहिरात जी आहे ती सुद्धा आपल्यासाठी महत्वाची असणार आहे. वनसेवक भरतीची जाहिरात आपल्यासाठी महत्वाची असणार आहे. आणि सगळ्यांसाठी एकच उपाय आहे, abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन. ऍप डाउनलोड करून घ्या. तलाठी भरती असेल, वनरक्षक भरती, वनसेवक भरती, आता वनरक्षकची स्पेशल बॅच आपण चालू केलेली नाही, पण सरळ सेवेच्या बॅचमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता सध्या. पुढे मुख्य सेविकेची बॅच आहे, TITची आहे, समाज कल्याण गृहपाल, आदिवासी विभाग गृहपालसाठी ही समाज कल्याणची बॅच तुम्हाला या ठिकाणी उपयुक्त ठरू शकते. तर मेगा भरतीची शक्यता निश्चित आहे, कारण की रिक्त पदं तेवढी जास्त प्रमाणावर आहेत. त्यामुळे तयार राहा, त्यामुळे तयार राहा. शेवटी तुमच्या हातात आहे तुम्हाला अभ्यास करायचा की नाही, पण माझ्या हातात आहे जी पॉझिटिव्ह बातमी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवणे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.